शेतकरी मित्रांनो, ही शरद किंग डाळिंबाची नवीन व्हरायटी आहे. विठ्ठलांना भोसले यांनी संशोधन केलेली नवीन जात आहे आणि फारच चांगली फळांची वाढ आहे बा. जवळपास 70% फळं हे 300+ झालेली आहेत आणि सेटिंग जबरदस्त आहे. कातडीला पण जाड आहे आणि याची विशेषता म्हणजे शेंड्याला पण जे फळ लागतंय ना, ते 200+ होते. आणि सनबर्निंगचा जो प्रॉब्लेम आहे तो पण फारच कमी आहे. पूर्ण बागेमध्ये 300, 325 झाडामध्ये 1 ते 2 कॅरेट निघू शकतात. समजा आता हे फळ पूर्णपणे उन्हामध्ये होतं तर काही ना मात्र म्हणजे याला नाही तर जमा एक नंबरमध्ये फळ जाईल हे जवळपास. आणि पानाची जी लांबी रुंदी वगैरे आहे ना, ती आपल्या रेग्युलर भगव्यापेक्षा जास्त आहे. तर कोणाला जर प्लॉट व्हिजिट करायची असेल, कोणाला लावण्याची जर इच्छा असेल तर अवश्य भेट द्या. पाथर्डी तालुक्यामध्ये कामत शिंगवे गाव आहे आणि अवश्य जे लावायचं आहे आपल्याला शेतामध्ये तर ते बघितल्याशिवाय नाही लावले पाहिजे. तर माझा नंबर आहे 9404282742. इच्छा असली तर कॉल करा.